थेट पोहोचलो आहोत सध्याला श्री हनुमान यांचं जन्मस्थान जी मंदिर आहे, जी जागा आहे तिथे. अंजनी मातेच्या नावाने या पर्वताला नाव पडले अंजनेरी. श्री हनुमानांचं पाऊल खूण असलेली जागा म्हणजे श्री हनुमानांचं पाऊल किंवा त्यांचे पाऊल खुणा कुठे आहेत, तर आता आपण बघणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची जागा. हे आहे श्री हनुमान यांचं पाऊल खूण, ज्याला म्हणता येईल की त्यांचं पाय पाय इथे हे जे पूर्ण तळ दिसतंय ना, हे सगळं असं म्हटलं जातं की त्यांचं पाय पाय ठेवल्यामुळे झालेलं आहे. बघा, आकारही तुम्हाला दिसून येऊ शकतोय, आकारही दिसून येऊ शकतोय की इथे हा सगळा जो आहे भाग अगदी पावलासारखा आहे आणि श्री हनुमानांनी इथे पाऊल ठेवलं होतं असं म्हणतात. ही आख्यायिका आहे. ज्यावेळेस वरती जाईल ना, ज्यावेळेस तिथे जाईल ना, तिथे बघा, तिथे तिथे त्यावेळेस तुम्हाला ते याचा आकार दिसेल की हा हनुमानांचं पाऊल कशा पद्धतीने आहे किंवा कसं ते दिसून येते. तर या पद्धतीने श्री हनुमानांचं पाऊल बघा, इथे पायाचा मागचा भाग आपल्याला दिसून येतोय. हा जो आहे हा पायाचा मागचा भाग, आणि हे जे आहे तर हे आहे पुढची जी बोटं आहेत, पायाची जी काही बोटं आहेत किंवा जो पुढचा भाग आहे तो आहे, आणि मध्ये जो हा कर्व जो झालेला आहे जो काही आहे तर तो हा एक भाग आपल्याला दिसून येऊ शकतोय. तर हे आहे श्री हनुमानांची पाऊल खूण किंवा त्यांनी इथे पाऊल ठेवलं होतं ती जागा. आपण एक छोटासा एक्सपेरिमेंट करूया की लोकांना माहिती आहे का हे काय आहे किंवा काय म्हटलं जातं याला. ठीक आहे, इथे लोकांना विचारूया आपण. अरे वा, व्हिडिओ घेणार पण एक प्रश्न विचारणार अगोदर. आता तुम्ही वरती आलेला आहात, वरती आल्यानंतर मला सांगा ही नदी जी आहे, ही नदी काय? पहिल्यांदा हा सांगेल. तुझं नाव काय मला सांग? सोमनाथ. सोमनाथ, काय ही नदी काय? तुझ्या मागे जी नदी दिसते ही काय? ठीक आहे, हरकत नाही. तू सांगतोस? ओके, तुम्ही युट्यूबला आलेलं बघितलं तुम्ही तुम्हाला? ओके, हां, अज्ञात मला भेटला कुठे? अंजनेरीला. अच्छा, तुम्ही सांगू शकता हे काय? मी लोकांना विचारतोय की ते काय. दीदी तू सांगू शकतेस? जस्ट नाही. ओके, तुम्ही सांगता येते काय?
हनुमानजीचा पाय आहे.
एक्झॅक्ट, लक्षात घ्या, श्री हनुमानांचं हे पाऊल खूण आहे. म्हणजे हे हनुमानांचं जिथे पाऊल ठेवलं होतं ना ती जागा आहे. तुम्हाला आत्ता जाणवणार नाही, ज्यावेळेस तुम्ही तिथे जाल ना, तिथे गेल्यानंतर एकदा वरून बघा खाली सगळ्यांनी, की तुम्हाला हे जाणवेल की हे काय आहे. सो मी सहज एक आत्ता ठरवलं होतं की लोकांकडे एक्सपेरिमेंट करूया की आपण काय आहे. फक्त ट्रेक करण्यापेक्षा एकदा समजून घ्या नेमके काय आहे काय नाही. लोकही सांगतात किंवा लोकांना या सगळ्या गोष्टी कळतात. अज्ञात, तुझा व्हिडिओ, अज्ञात कुठे गेला? तुझा व्हिडिओ बघितला का?
थोडंसं वरती आलेलो जिथे अंजनी माताचं मंदिर आहे, ती जागा जिथे अंजनी माताचं मंदिर आहे. आणि इथून ज्यावेळेस तुम्ही थोडंसं वरती चालत येता त्यावेळेस एक अत्यंत अप्रतिम असं दृश्य इथे बघायला मिळतं. ते दृश्य म्हणजे श्री हनुमान यांची पाऊलखूण. अगदी तुम्हाला तो आकारही दिसून येऊ शकतोय की हा संपूर्ण आकार पावलाचा आहे. याच्यात पाणी भरलेलं असतं, वर्षभर पाणी असतं याच्यात. आणि मी एक एक्सपेरिमेंट आत्ताच केला होता, लोकांना विचारलं की ही जी नदी आहे किंवा ह्या सगळ्या हे हा भाग काय आहे. आणि हा संपूर्ण ज्यावेळेस लोकांना कळालं की हे ओढा आहे, नदी आहे, कोणी काहीतरी म्हणत होतं, आणि तिथे सहज असं विचार केला लोकांना सांगावं की ही गोष्ट काय आहे, त्यावेळेस त्या लोकांनाही समजलं. बरेच लोकांना माहीत नसतं, म्हणूनच मी जाणीवपूर्वक म्हणतो की आपण ज्या ठिकाणी फिरतो तिथलं थोडंसं अंदाज घ्या की आपण काय आहे काय नाही. आता बघा, आपल्याला पूर्ण नाशिक शहर किंवा हा जो भाग आहे बघा, हे आहे गंगापूर डॅम आणि या गंगापूर डॅमच्या पलीकडे पूर्ण नाशिक शहर आहे. सध्याला थोडंसं धुकं वगैरे असल्या कारणानं आपल्याला तेवढं स्पष्ट दिसत नाही, पण हा अंजनी गाव जो काही आहे तो गाव दिसतोय आणि या साईडला आहे त्र्यंबकेश्वर. आणि त्यातल्या त्यात मागच्या वेळेस जे मी गेलो होतो, हा डोंगर जर तुम्हाला दिसत असेल, या डोंगरावरचा जो माझा व्हायरल व्हिडिओ जो आहे हा बघा, हा छोटासा भाग जो मधला आहे, म्हणजे इथला जो दिसत असेल तुम्हाला, हा भाग जो दिसत असेल या भागामध्ये तो आपलं दुर्ग भंडार आहे. या दुर्ग भंडारवर जाण्यासाठी खरंच म्हणजे बऱ्याच वेळा ब्रह्मगिरी करत असताना मला असं नेहमी वाटतं की तुम्ही दुर्ग भंडारला जा, तिथे कडेलोट आहे, ते खाली उतरायचं, पुन्हा वरती जायचं, अत्यंत अप्रतिम असं दृश्य तिथे आपल्याला बघायला मिळतं. आणि यातही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण पलीकडून तो प्रवास करतो आपण त्र्यंबकेश्वर जाताना, त्यावेळेस इथून जे काही म्हणजे छोटे छोटे झरे दिसतात किंवा धबधबे दिसतात ते इथूनही आहेत. आणि याच्या पलीकडे जे आहे तर आपलं नेकलेस धबधबा ज्याला म्हणता येईल तो सुद्धा त्याच पलीकडे. म्हणजे ही सगळी जी सह्याद्रीची डोंगर रांग आहे, या सगळ्या डोंगर रांगेवर आपल्याला प्रत्येक ठिकाणी काही ना काही आपल्याला बघायला मिळतंच. तर अशा पद्धतीने हे अप्रतिम असं दृश्य आणि या दृश्याला आता सध्याला आपण कव्हर करतोय. आणि याच्यानंतर आपण थेट जिथे श्री हनुमानांचं मंदिर आहे आणि असं म्हटलं जातं की बालपणीचं जी मूर्ती आहे म्हणजे बालक मूर्ती जी आहे हनुमानाची ती तिथे आपल्याला दिसून येते. इथे एक तुम्हाला एक वैशिष्ट्य दाखवायला हवं, म्हणजे दाखवायचं आहे. ते वैशिष्ट्य म्हणजे असं की मी आत्ताच म्हटलं की श्री हनुमानांचं इथे पाऊल किंवा पाऊल खुण हे जे काही आहे ही जागा, आणि इथे वैशिष्ट्य असं आहे की इथे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात माकडं इथे दिसतील. म्हणजे बघा इथे दिसून येऊ शकतात इथे किती माकडं आहेत. आणि मी तुम्हाला आत्ताच म्हणत होते की खरं तर एक विशिष्ट ठिकाण जर या सगळ्यांसाठी जर ठरवलं तर ती लोकं सगळी काय करू शकतील, तिथे खाण्याचा पदार्थ टाकतील. आत्ता जर मी तिकडे जर गेलो तर कदाचित ते माझ्यावर अटॅक करण्यापेक्षा ती माझी बॅग ओढण्याचा प्रयत्न करतील, अगदी कोणीही सुद्धा. मी तुम्हाला अगदी पुढे जाऊन दाखवतो की इथे अगदी दरवेळेस इथे खूप मोठ्या प्रमाणात माकड असतात. हे बघा इथे दिसून येऊ शकते, या झाडांमध्ये म्हणजे सॉरी या झुडपांमध्ये खूप माकड आहेत बघा, आणि खूप खेळतात ती. इथे बसण्याची जागा सुद्धा खूप सुंदर आहे इथे. इथून आपल्याला आता वरती जायचं आहे, म्हणजे दुसरं प्रत्येकाला एकच असं असते की आपल्याला कोणी काहीतरी खायला देईल का. आणि त्याच वेळेस यांच्या मागे सुद्धा मोठी मोठी, आपल्याला वाटतं बऱ्याच वेळा की आपण यांना काहीतरी खाण्याचा पदार्थ देऊयात, पण त्याच वेळेस काय असतं की यांच्या पलीकडे खूप मोठी मोठी माकडं बसलेली असतात, ती लक्ष देऊन असतात.
कशा आहात म्हटलं? वरून जाऊन आलात का? जायचंय वरती. कुठले आहेत तुम्ही? सावाचे आहेत तुम्ही, हिंगोलीकडचे आहेत. बरं, हिंगोलीचे खूप लोक आलेले आहेत बरं का. काय वैशिष्ट्य काय म्हणजे आज याच दरम्यान तुम्ही काय येत आहेत तसं काय? 150. अरे बापरे, बघा काय एकदम मस्त Fitness girl.
Fitness girl.
अरे क्या बात आहे, अरे गुड यार.
Yes, I achieve my goal today.
बघा मॅडम पण कुठे भेटल्यात.
छान छान. राऊत सर गेले नाही गावाला?
नाही, राऊत सरांना कसं जाऊ देईल मी गावाकडून. तर मला बरीचशी लोकं भेटतायत तशी, आणि हळूहळू अजून आमच्या परिचयाची लोकं भेटतायत. मग तुम्ही एकटेच आलेले की कोण कोण? खूप सारा मोठा ग्रुप आहे का? पाटील मॅडम भेटल्या होत्या, ज्या माझ्या सहकारी होत्या. मी आता सांगत होते इथून आपल्याला नंतर ज्यावेळेस आपण खाली येऊ, बघा हा माकड किती मोठा आहे आणि याचं की आपल्याला एक चांगली जागा किंवा जिथून खऱ्या अर्थी धुकं सुरू होतं. आता तुम्हाला इथून खाली काहीच दिसणार नाही. त्याचं कारण असं की धुकं किंवा ज्याला तुम्ही ढग म्हणता किंवा आपण ज्याला ढग म्हणतो, ते धुकं आता सध्याला खूप मोठ्या प्रमाणात इथे झालेलं आहे आणि या धुक्यामुळे आपल्याला बघा काहीच दिसणार नाही खाली. इथे जे हनुमानचं पाऊल होतं, तिथे जे अंजनी माताचं मंदिर होतं, इकडे एक मोठा झरा आहे आणि अगदी इथून तिथून काही तुम्हाला दिसणार नाही आहे.
आम्ही नाशिकचेच आहे.
नाशिकचे कुठले?
नाशिकचे ध्रुवनगर प्रॉपर.
ध्रुवनगरचा. काय करतोस तू?
आम्ही आता 11thला आहे.
11thला. कोणत्या कॉलेजला आहेस?
टायअप आहे.
टाईप. अच्छा, तू क्लासेस करतोयस. आणि तू
10
आनंदवलीला आहेस? ओके. मूळचा कुठला आहेस? नाशिकचाच की कुठला?
नाही, विदर्भाचा.
विदर्भातला. कारण तू तुमच्यासोबत येते सगळे. छान, हरकत नाही. नाव काय म्हणालास तुझं?
अनुप पठावे.
अनुप. येस, भेटू अनुप, बाय. खरं तर त्याचं बोलणं वगैरे खूपच सुंदर आणि किती आदराने, म्हणजे एखादा जो टोन असतो ना तो किती छान वाटतो बघा. तर मी आता सांगत होतो की आपल्याला जो भाग जो बघायचा आहे तो बघा, तरीसुद्धा धुकं आहे. हे जर धुकं थोडंसं हटलं ना आणि सूर्यप्रकाश जर असेल तर अत्यंत सुंदर असा दरवेळी सांगत असतो की का कुणास ठाऊक लोक एवढा कचरा का करतात, म्हणजे काय गरज काय, म्हणजे तुमचे जे कचरा असतील स्वतः विकत घेता आणि विकत घेऊन इथे पूर्ण अशा पद्धतीने जो काही आपण कचरा करतोय. मला कायमच वाटत आलेलं आहे की आपण या पद्धतीने काहीतरी कचरा करणं हे योग्य नाही. सर, हे तुम्हाला गंमत दाखवते बघा. बघा किती सुंदर असं वातावरण बघा. हां नमस्कार. तर आपण आत्ता पोहोचलेलो आहोत ज्याची मी माहिती सांगत होतो, अंजनेरी पर्वतावरील श्री हनुमान यांचं जन्मस्थान. खरं तर सह्याद्रीच्या कुशीत आणि नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रांगेत उभा असलेला अंजनेरी पर्वतावरील हा सगळा भाग आहे. आता सध्याला खूप मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी आहे, पण हा फक्त डोंगर नाही आहे, तर इथे इतिहास आहे, पौराणिकता आहे आणि निसर्गाचा अत्यंत असा सुंदर असा मिलाप आपल्याला दिसून येतोय. पौराणिक कथानुसार जन्म झाला आहे बलबुद्धी आणि भक्तीचं प्रतीक असलेलं भगवान हनुमान यांचं.
अंजनेरी गावातून हा आपला प्रवास सुरू झाला होता आणि सुमारे 700 ते 800 जे काही पायऱ्या होत्या त्या पायऱ्या आपण पार करत अगदी हिरवाईतून, ढगातून किंवा ज्या धुक्यातून म्हणता येईल आणि प्रत्येक वळणावर दिसत असणारा सह्याद्रीचं असं नयनरम्य दृश्य पार करत करत आपण थेट पोहोचलो आहोत सध्याला श्री हनुमान यांचं जन्मस्थान जी मंदिर आहे, जी जागा आहे तिथे. आता पौराणिक कथा नेमकं काय सांगते, तर पौराणिक कथा अशी सांगते की अंजनी माता म्हणजेच श्री हनुमानांची आई इथे तप करायच्या आणि ते ज्यावेळेस तपाला इथे होता त्यावेळेस वायुदेवाच्या कृपेने त्यांना पुत्र प्राप्त झालेला आहे. म्हणजेच श्री हनुमान रामभक्त, शक्तीचं एक अधिष्ठान असलेलं आणि अमर तेजाचं असं दीप असलेलं आणि महत्त्वाचं म्हणजे अंजनीच्या नावाने म्हणजेच अंजनी मातेच्या नावाने या पर्वताला नाव पडले अंजनेरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथला इतिहास असा सांगतो की यादवकालीन तटबंदीत इथले जे काही अवशेष आहेत, म्हणजे बघा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसत असतील, इथले दगड दिसत आहेत, कुठेतरी पायऱ्या दिसत आहेत, पुरातन अशा प्रकारची मंदिरं दिसत आहेत. हे सर्व जे काही आहेत तर ही प्राचीन गुहा असतील, जैन बौद्ध प्रभाव याच्यावर आपल्याला दिसून येतोय. आणि अंजनेरी कधी काळी जनेर या नावाने सुद्धा ओळखली जायचे, हे सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. पठारावर पोहोचल्यावर त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी, हरिहर किल्ला आणि अगदी ज्यावेळेस या मंदिराच्या मागे आपण जाऊ लागतो त्यावेळेस आपल्याला हरिहर किल्ला, ब्रह्मगिरी, दुर्गभंडार, त्यासोबतच पावसाळ्यातले वेगवेगळे धबधबे यांचं नयनरम्य अशा प्रकारचं दृश्य इथे या मागच्या साईडला आपल्याला दिसून येत आहे. आणि येथे हनुमान जन्मभूमी म्हणजेच मंदिर आहे. अंजनी माता मंदिर यात्रेकरूंच्या आध्यात्मिक समाधान देतात आणि विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमाला इथे हजारो भाविक या दर्शनासाठी येतात. ज्यावेळेस आपण वरती येतो त्यावेळेस ही जी उंची आहे ती उंची सुमारे 4300 फूट इतकी ही उंच जागा किंवा जमिनीपासून अगदी उंचावर हे असलेला भाग आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे सर्वोत्तम जागा म्हणजे किंवा सर्वोत्तम हंगाम जो म्हणता येईल किंवा इथे कधी आपण यायचं तर पावसाळ्यात आपण येऊ शकतो किंवा हिवाळ्यात. उन्हाळ्यापेक्षा हे दोन प्रकारच्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मी आवर्जून नेहमी लोकांना सांगत असतो की आपण इथे ज्यावेळेस आल्यानंतर जो काही प्लास्टिकचा भाग आहे, जसं की आता बघा काही ठिकाणी बॉटल्स पडलेले आहेत, म्हणजे का कुणास ठाऊक काय गरज पडलेली असते आपण अशा ठिकाणी जो काही उपद्रव किंवा कचरा करतो त्याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. तर या पद्धतीने आपण आत्तापर्यंत श्री हनुमानांची जी काही जन्मकथा आहे किंवा अंजनी माता जी आहेत आणि अंजनी माता इथे कशा पद्धतीने तपश्चर्येला होत्या आणि वायुदेव त्यांच्यावर प्रसन्न होऊन जे पुत्र प्राप्त झालेले आहे म्हणजे श्री हनुमान यांच्याविषयी माहिती बघितली. आता आपण थेट आतमध्ये जाऊन श्री हनुमान यांचे जे काही बालक अवस्थेत असलेली जी मूर्ती आहोत ती आपण बघणार आहोत.
आणि आता सध्याला आपण आहोत श्री हनुमान यांचं जे जन्मस्थान आहे आणि इथे असलेली ही मूर्ती, इथे एक गदा ठेवलेली आहे. तुम्ही या.
घे ना, नंतर देतो म्हणा आल्यावर.
जाऊ.